तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक <clears throat> 21 एप्रिल 2025 रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे नवीन हळदीची मोठ्या प्रमाणात आवक आलेली आहे. <clears throat> तर दोन्ही लिलाव कक्ष पूर्णपणे हळदीने भरलेले होते. तर आज 21 एप्रिल 2025 रोजी वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकली तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की शेतकरी बांधवांनी पाहण्याचा प्रयत्न करावा. जास्तीत जास्त हळद उत्पादक शेतकरी बांधवांपर्यंत आमचे व्हिडिओसुद्धा शेतकरी बांधवांनी पाठवण्याचा प्रयत्न करावा. चला तर शेतकरी बांधवांनी व्हिडिओला सुरुवात करूया की आज कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळद काय भाव विकली. ही गांडी पाहू शकता, 13,805 रुपये विकलेली. ही काळी पाहू शकता, 13,800. हा बंडा पाहू शकता, 13,505. ही काळी पाहू शकता, 14,200 रुपये विकलेली आहे. हा बंडा पाहू शकता, 13,405 रुपये. हा बंडा पाहू शकता, 13,600 रुपये विकलेला आहे. हा पण बंडा पाहू शकता, 13,600 रुपये विकलेला आहे. ही काळी पाहू शकता, 15,000 रुपये विकलेली. छान माल पाहू शकता शेतकरी बांधवांनो. हा बंडा पाहू शकता, 13,800 रुपये विकलेला आहे. हा बंडा पाहू शकता, 13,305 रुपये. ही काळी पाहू शकता, 13,855 रुपये विकलेली. 13,705 रुपये, 700 रुपये काळी विकलेली पाहू शकता. काळी पाहू शकता, 14,000 रुपये विकलेली. हा बंडा पाहू शकता, 13,455 रुपये विकलेले. हा बंडा पाहू शकता, 12,900 रुपये विकलेला आहे.
ही काडी पाहू शकता 13,500 रुपये. ही काडी पाहू शकता 14,500 रुपये. हा बंडा पाहू शकता 13,730 रुपये. ही काडी पाहू शकता 14,600 रुपये. तुकडी पाहू शकता 13,000 रुपये विकलेली. पोटबोंडा पाहू शकता 14,260 रुपये. ही काडी पाहू शकता 14,700 रुपये. ही काडी पाहू शकता 14,305 रुपये विकलेली. ही काडी पाहू शकता 14,555 50 रुपये विकलेली. ही काडी पाहू शकता 14,000 रुपये विकलेली. हा बंडा पाहू शकता 14,000 रुपये विकलेला आहे. छान माल आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 21 एप्रिल 2025 रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळदीचं बोली पद्धतीचं बीट झालेलं आहे. आज मोठ्या प्रमाणात दोन्ही लिलाव कक्ष क्रमांक पूर्णपणे भरलेले आहेत. मोठ्या प्रमाणात वसमत मार्केटमध्ये हळदीची आवक आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज सरासरी हळद 13,000 रुपयापासून वरीत 15,000 रुपयापर्यंत वसमत मार्केटमध्ये हळद विकलेली आहे. तर बाहेर जिल्ह्यातील, बाहेर तालुक्यातील शेतकरी बांधवांना एक नम्र सूचना की वसमत मार्केटमध्ये हळद विक्री आणतावेळी कोणत्या आडत व्यापारी बांधवाशी संपर्क, बीटाची पैशाची चौकशी करूनच वसमत मार्केटमध्ये हळद विक्रीस आणावी ही नम्रतेची विनंती. तर शेतकरी बांधवांनो, काल एक आपण हळदीच्या बाजारभावाविषयी व्हिडिओ बनवला होता की भविष्यात हळदीला तेजी येऊ शकते, पण काही शेतकरी बांधवांनो गैरसमज करून घेतला की हळद वाढणार नाही म्हणून. पण आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना एक नम्र सूचना, ज्यांना हळद ठेवायची त्यांनी ठेवावी, ज्यांना विकायची त्यांनी विकावी, ही नम्रतेची विनंती. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमधील आजच्या हळदीच्या बाजारभावाचं अपडेट. ते अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.